गर्भवती हरिणी. एका जंगलात बऱ्याचशा जनावरांसोबत एक हरिणीही राहायची. ती गर्भवती होती आणि तिचं एक मोठं बाळ देखील होतं. एके दिवशी ती एकटीच जंगलामध्ये खूप आतमध्ये गवत चारायला गेली. हरिणी धावत धावत खूप घनघोर जंगलात गेली. पुढे गेल्यावर एके ठिकाणी तिला सुंदर ताजं लुसलुशीत गवत दिसलं. ती खूपच खुश होऊन चरू लागली. ती मधूनच चहूबाजूंचा कानोसा घ्यायची. तिच्या गर्भात असलेलं बाळ देखील इकडे तिकडे डोलत होतं, जणू काही बोलत होतं. हरिणीने तिच्या पोटातील बाळाशी संवाद साधायला सुरुवात केली.
माझ्या लाडक्या बाळा, मला माहितीये तुला भूक लागलीये, म्हणूनच तू उड्या मारतोस ना? अरे थांब थांब थांब, मी तुला खायला देईन. तुला तेच तर हवंय ना? हो हो, जरा धीर धर. मी तुला गोड बोरं खायला देईन आणि सगळ्या प्रकारची फळं खायला घालीन.
हरिणीने गवतासोबतच काही गोड गोड बोरं देखील खाल्ली आणि रसदार फळं देखील खाल्ली. तिला खूप मजा येत होती आणि सोबतच तिला तिच्या मोठ्या बाळाची देखील आठवण यायची. जंगलामध्ये संकट कसंही येतं, म्हणूनच तिने त्याला सोबत नाही आणलं. काही वेळानंतर हरिणीचं पोट भरलं आणि तिला तिकडनं जायची इच्छा झाली. एवढ्यात तिच्या समोर एक भयंकर शिकारी आला. शिकाऱ्याच्या हातातला धनुष्यबाण बघून हरिणीच्या हृदयाचा थरकाप उडाला. हरिणी म्हणाली,
अरे शिकारी दादा, थांब ना, माझं जरा ऐकून तरी घे. त्यानंतर तुला जे योग्य वाटेल ते तू कर. हे बघ, मी गर्भवती आहे. एक बाळ माझ्या पोटात वाढतंय आणि दुसरं बाळ दूर जंगलात माझी वाट बघतंय. माझ्या बाळांवर दया कर. तुलाही मुलं असतील, तुझंही त्यांच्यावर खूप प्रेम असेल, जितकं माझं माझ्या बाळांवर आहे. तू जर मला मारलंस तर माझ्याबरोबर माझ्या पोटातल्या बाळाचीही हत्या होईल आणि एका बाळाच्या डोक्यावरून त्याच्या आईचं छत्र कायमचं हरपेल.
हरिणीचं म्हणणं ऐकल्यानंतर शिकाऱ्याचं मन बदललं. त्याने धनुष्यावर लावलेला बाण काढला. शिकारी म्हणाला, हे हरिणी, तुझं म्हणणं ऐकून माझं मन गदगदून आलंय. आता मी तुला नाही मारणार. माझं मन परिवर्तन व्हायच्या आधी तू इथून निघून जा. हरिणी म्हणाली,
शिकारी दादा, तुम्ही मला जीवनदान दिलंय, यासाठी मी तुमची खूप आभारी आहे.
हरिणी तिकडून पुढे गेली. या दरम्यानच एका दुसऱ्या शिकाऱ्याने तिची वाट अडवली. हरिणी म्हणाली,
हे शिकारी दादा, माझ्यावर दया करा. कृपया माझ्या बाळासाठी मला जाऊ द्या.
हरिणीने त्याच्यापासून तिचे प्राण वाचवण्यासाठी खूप याचना केली, पण त्या कठोर मनाच्या शिकारीचं हृदय जराही नाही पाघळलं. शिकारी म्हणाला, मला तुझ्या बोलण्याचं काय घेणं देणं? तू माझ्यासमोर शिकार बनून आलीस आणि मी तुला मारून माझ्यासोबत घेऊन जाणारच आहे. जर घोड्याने गवताशी मैत्री केली तर मग खायचं काय? तुला मारून माझं आणि माझ्या कुटुंबाचं पोट भरेल, म्हणून तुला मरावं तर लागेलच. हरिणी म्हणाली,
ठीक आहे, जर तुला मला मारायचंच आहे तर त्यासाठी मी तयार आहे, पण माझ्यावर कृपा करून थोड्या वेळासाठी मला घरी जाऊ दे.
मी माझ्या कुटुंबियांना भेटून परत येईन, मग तू मला मारून खा.
शिकाऱ्याने हरिणीचं म्हणणं नाही ऐकलं आणि त्याने नेम लावलाच. हरिणीने जीव वाचवण्यासाठी पळ काढला. हरिणीला बाण लागलाच, तरीही ती थांबली नाही, पळत राहिली. निर्दयी शिकारी तिच्या मागे धावत होता. हरिणी गर्भवती असल्याकारणाने खूप जोरात पळू शकत नव्हती. शिकाऱ्याने नेम लावून बाण चालवला आणि बाण हरिणीच्या शरीरामध्ये घुसला. ती तरीही पळत होती आणि बरीच दूर वर गेली. शिकारीही धावत धावत तिच्या मागे जात होता, पण हरिणी तिच्या नजरेपासून दूर निघून गेली होती. शिकाऱ्याच्या समोर अचानकपणे एक सिंह आला आणि त्याने त्या शिकाऱ्यावर आक्रमण केलं. सिंहाने शिकाऱ्याचं जीवन संपवून टाकलं. हरिणी तिच्या कुटुंबाकडे पोहोचली. तिचं बाळ खूप आतुरतेने तिची वाट पाहत होतं. हरिणीचं बाळ म्हणालं,
आई, हा बाण तुला कोणी मारलाय ग?
हरिणी म्हणाली,
एका निर्दयी शिकाऱ्याने. बाळा, मला खूप चक्कर येते.
एका माकडाने पटकन येऊन तो बाण काढला आणि त्या जागेवर काही जंगली उपायकारक जडीबुटी लावली. हरिणी तिच्या बाळाजवळ परत आली. हरिणी म्हणाली,
बाळा, तू काही खाल्लंस का?
हरिणीचं बाळ म्हणालं,
हो हो आई, खाल्लं ना, खूप काही खाल्लं. माकड मामासोबत खरंच खूप मजा आली मला.
हरिणी म्हणाली,
माकड दादा, माझ्या सखीला बोलवा, माझ्या पोटात खूप दुखतंय.
माकडाने दुसऱ्या हरिणीला, जी ह्या हरिणीची सखी होती, तिला बोलवलं. ती त्या हरिणीला सोबत घेऊन झुडपांच्या मागे गेली. हरिणी म्हणाली,
सखी, माझे प्राण आता नाही वाचणार. मी आता या बाळाला जन्म देणार आहे. माझी तुला विनंती आहे की या दोन्ही बाळांची काळजी घे.
सखी हरिणी म्हणाली,
तुला काही नाही होणार. तुझ्या बाळांची मी पूर्ण काळजी घेईन. माझ्या बाळांप्रमाणेच त्यांना वाढवेन.
हरिणीने काही क्षणानंतर एका गोंडस बाळाला जन्म दिला आणि तिने कायमचा या जगाचा निरोप घेतला. हरिणीची सखी आणि माकड दोघांचे डोळे पाणावले. हरिणीचं मोठं बाळ देखील खूप दुःखी झालं. त्याला असं वाटलं की त्याची आई वेदनेमुळे झोपली आहे. बरीचशी जनावरं तिकडे पोहोचली होती. हरिणीचं मोठं बाळ पुन्हा एकदा आईजवळ पोहोचलं. हरिणीचं मोठं बाळ म्हणालं,
आई, उठ ना, बघ ना, बरेचसे काका काकी आपल्याला भेटायला आलेत. आपल्या छोट्या बाहुलीला भेटायला आलेत. तू आता जागी हो ना आणि या सगळ्यांचं स्वागत कर. बघ ना, छोटं बाळ भुकेलंय, तिला दूधही पाजायचंय. आई, तू काही बोलत का नाहीयेस ग? काय मी काही चूक केली म्हणून तू रागावलीयेस? माकड मामा, तुम्हीच आईला समजावा ना.
माकड म्हणालं, बाळा, आता तिला झोपू दे, ती बरीच जागली होती. तू इकडे ये, हे बघ, तुझी छोटी बहीण तुला बोलावतेय. हरिणीची मैत्रीण त्या छोट्याशा हरिणाच्या बाळाला दूध पाजू लागली. मोठ्या मुलाला देखील आपल्या जवळ बोलावलं. आता एका मावशीने आईची जागा घेतली होती.